नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे B H E L भेलमध्ये विविध पदांकरता भारत हेवी इलेक्ट्रॉनिक लिमिटेडमध्ये आर्टिसन्सची रिक्वायरमेंट आहे आणि याकरता तुम्हाला fitter, trader, welder, turner, mechanist, electrician, electronic mechanic आणि फा फाउंड्रीमॅन या विविध पदांकरता एकूण पाचशे पंधरा जागांकरता ही भरती निघाली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही डिटेल जाहिरात बघण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला नक्की विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, पाहूयात या विविध पदांच्या भरती कशा पद्धतीची आहे. याच्यामध्ये बघायला गेलं तर तुम्हाला विविध पदांची ही जी भरती आहे त्या भरतीसाठी तुम्हाला समांतर आरक्षण आहे. तुमची वयोमर्यादा जी आहे ती बत्तीस वर्षांपर्यंत तुमची वयोमर्यादा असणार आहे. याची सिलेक्शनची प्रोसेस ही दोन टप्प्यामध्ये करण्यात येईल. सगळ्यात पहिल्यांदा तुमची कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे आणि त्यानंतर तुमची स्किल टेस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुमच्या याच्यामध्ये प्रॉपर कट ऑफ लागून तुमचं सिलेक्शन होणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला अप्रेंटिस पदासाठी त्यानंतर मेडिकल स्टँडर्डनुसार तुम्हाला सगळ्या गोष्टींची प्रोव्हाइड मिळणार आहे. एकूण फी याच्यासाठी एक हजार बहात्तर रुपये ओपनसाठी असणार आहे आणि चारशे बहात्तर रुपये ही S C S T P W D आणि एक सर्व्हिसमॅनसाठी असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या माहितीसाठी तुम्हाला डिटेलमध्ये ह्याच्या वेबसाईटवरती जावं लागेल. तुम्हाला तिथं लॉग इन I D आणि पासवर्ड तयार करावा लागेल आणि ह्याची अंतिम दिनांक जी आहे ती बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. सन दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्ही हे सगळे फॉर्म भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कळवा. तसेच तुम्हाला नवीन अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर careers dot B H E L dot in या संकेतस्थळावरती जाऊन भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.